हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. नुकतंच इलेक्शन संकल्प म्हणून ज्या बातम्या आपल्याला बघायला मिळत आहेत किंवा हॅशटॅग आखरी जुमला बजेट म्हणून तुम्हाला ज्या काही दोन दिवसांमध्ये ज्या घडामोडी किंवा एक सोशल मीडियावरती ट्विट वगैरे काही बघायला मिळतंय, हे सर्व जे आहे ह्या मोदी सरकारचा बहुचर्चित अर्थसंकल्प म्हणून लोकसभेमध्ये सादर करण्यात आलेला आहे. हंगामी अर्थ अर्थमंत्री पियुष गोयल यांनी हा अर्थसंकल्प जो आहे हा मांडलेला आहे. यामध्ये नोकरदार वर्ग असेल किंवा शेतकरी असेल यांना एक महत्त्वाचं स्थान ठेवून त्यामध्ये काही नवीन तरतुदींची घोषणा देखील यामध्ये करण्यात आलेली आहे. आता या अर्थसंकल्पामध्ये काय काय न-, नवीन नवीन गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून कोणते क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातील यावरती थोडक्यात आपण इथं चर्चा करणार आहोत. आणि एक दोन हजार एकोणावीस वीस मधील अर्थसंकल्पाबाबत काही महत्त्वाचे क्वेश्चन्स या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. आता अर्थसंकल्प म्हटलं की त्यामध्ये काही टप्पे असतात, म्हणजे ते टप्पे म्हणजेच अर्थसंकल्प संसदेत मांडणे असेल किंवा दोन्ही सभागृहामध्ये त्याच्यावरती चर्चा होणे. मग चर्चा दोन्ही सभागृहामध्ये न होता काही गोष्टींची चर्चा लोकसभेमध्ये होते, जसं अनुदानांच्या मागण्या असतील, कपात प्रस्ताव असतील किंवा त्यावरती चर्चा करून नंतर मतदान घेणं असेल. आणि त्यानंतरच्या टप्प्यामध्ये विनियोजन विधेयक असेल किंवा अनुदानाच्या मागण्या असतात काही, किंवा वित्तीय विधेयकांमधील ज्या काही कर प्रस्ताव असतील, हे सर्व काही त्या ठिकाणी पारित केले जात असतात आणि अर्थसंकल्पाला एकमेव मंजुरी मिळत असते. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट जी आपण पुढच्या क्वेश्चन्समध्ये घेणार आहोत, परंतु एक बेसिक क्वेश्चन याच्याबद्दल आपण थोडक्यात बघणार आहोत आणि डायरेक्ट आपल्या क्वेश्चन्सकडे आपण सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर आवड व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायचा आहे आणि शेअर देखील करायचं आहे आणि जे नवीन कोणी असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे, कारण जे अवघड मुद्दे आहेत ते सोपे करून आपण या ठिकाणी आमची टीम आणि आम्ही हे करण्याचा प्रयत्न तुमच्यासमोर नेहमी आणत असतो करून. ठीक आहे, तर यामध्ये प्रत्येकाने कमेंट देखील करायची आहे आणि क्वेश्चन्सचा अधूनमधून एखादं विचारलेलं असेल त्याचा आन्सरसुद्धा द्यायचा आहे. ओके, त्याकडे आता त्यामधील पहिल्या क्वेश्चन्सकडे आपण जाऊया. बजेट हा शब्द सतराशे तेहतीसमध्ये सर्वप्रथम कोठे वापरण्यात आलेला होता? अतिशय बेसिक क्वेश्चन्स आहेत दोन तीन. फ्रान्स, रशिया, इंग्लंड आणि अमेरिका. तर बजेट हा शब्द जो आहे हा इंग्लंडमध्ये वापरण्यात आलेला होता. आता भारतातील जे बजेट आहे किंवा घटनेमध्ये बजेटला काय म्हटलेलं आहे असा एक साधा प्रश्न आहे. त्यामध्ये वार्षिक वित्तीय विवरणपत्र असं आपल्या घटनेमध्ये अर्थसंकल्पाला म्हणण्यात आलेलं आहे. त्यामध्ये दोन भाग असतात. पहिला भाग हा साधारण आर्थिक पाहणी असते गत वर्षाची आणि एक ब भागामध्ये म्हणजे दुसऱ्या भागामध्ये सरकारचा कर प्रस्ताव त्यामध्ये असतो आणि यापूर्वी जे टप्पे सांगितलेले आहेत त्यानुसार ते फॉलो होत असतो. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडायचे. भारताचा स्वातंत्र्यपूर्वीचा पहिला अर्थसंकल्प जेम्स विल्सन यांनी मांडला.
भारताचा स्वातंत्र्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प श्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी मांडलेला आहे. आता दोन्ही विधानं या ठिकाणी जे दिलेले आहेत हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. त्यामध्ये स्वातंत्र्यापूर्वीचा आहे आणि स्वातंत्र्यानंतरचा आहे. ठीक आहे, तर स्वातंत्र्यापूर्वीचा जो जो होता भारताचा पहिला, म्हणजे जे ब्रिटिश राजवटीमध्ये सात एप्रिल अठराशे साठमध्ये जेम्स विल्सन यांनी तो मांडलेला होता आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताचा स्वातंत्र्यानंतरचा पहिला अर्थसंकल्प श्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी मांडलेला होता. मग स्वातंत्र्यापूर्वीच्या अंतरिम सरकारमधील सदस्य एक शेवटचा अर्थसंकल्प स्वातंत्र्याच्या पूर्वीचा कोणी मांडलेला होता असा एक जी के क्वेश्चन आपल्याला निर्माण होईल. तर तो लियाकत अली खान यांनी मांडलेला होता एकोणावीसशे सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीसमध्ये. ओके, म्हणजे क्वेश्चन सेकंडमध्ये आपण आन्सर बघितलंय ते दोन्ही बरोबर आहेत. आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. योग्य विधान निवडायचे. एक एप्रिल रोजी नवीन आर्थिक वर्ष अर्थसंकल्पाच्या बाबतीत सुरू होते. रेल्वे अर्थसंकल्प एकोणीसशे चोवीस पासून अर्थसंकल्पापासून वेगळा मांडला जातो. दोन्ही विधानं आहेत, त्या दोन्ही विधानांवरती आपल्याला व्यवस्थित चर्चा करायची आहे आणि दोन्ही विधानं योग्य आहेत का अयोग्य आहेत किंवा कुठलं अयोग्य आहे ते पाहायचं आहे. आता एक एप्रिल रोजी नवीन आर्थिक वर्ष अर्थसंकल्पाच्या बाबतीत सुरू होतं हे सर्वांना माहीत आहे, त्यामुळं विधान बरोबर आहे. आता ब विधानामध्ये एकोणीसशे चोवीस पासून अर्थसंकल्प वेगळा मांडला जातो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, कारण एकोणीसशे एकवीस मध्ये जी समिती नेमलेली होती ॲकवर्थ समिती, त्या ॲकवर्थ समितीनुसार रेल्वेचा अर्थसंकल्प साधारण अर्थसंकल्पामध्ये जो घेतला गेलेला होता तो वेगळा करण्यात आलेला होता. म्हणजे एकोणीसशे एकवीस मध्ये जी ॲकवर्थ समिती होती त्याच्या शिफारशीनुसार साधारण अर्थसंकल्पापासून तो पुन्हा वेगळा केला गेला. आणि आता लक्षात घ्या पुन्हा की एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये जी कॅबिनेटची एक बैठक झालेली होती त्या बैठकीतील निर्णयानुसार रेल्वेचा जो अर्थसंकल्प आहे जो वेगळा मांडला जायचा एकोणावीसशे चोवीस पासूनचा, तो दोन हजार सोळा पासून पुन्हा अर्थसंकल्पा साधारण अर्थसंकल्पासोबतच घेण्यात यावा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि पुन्हा ती जी घोषणा होती किंवा ती जी सभा होती ही एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळाची होती. यामुळे या महत्त्वपूर्ण दिवसाला एक दोन तीन निर्णय सुद्धा घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये रेल्वेचा अर्थसंकल्प साधारण अर्थसंकल्पासोबत तर आहेच, परंतु एक फेब्रुवारीला आपल्या देशाचा अर्थसंकल्प सरकारने त्या ठिकाणी एक फेब्रुवारीला मांग मा मांडावा असं या ठिकाणी सांगितलं. आता याच्या मागचं कारण सुद्धा कधी एखाद्या वेळेस आपल्याला विचारलं जाऊ शकतं, मे बी आपल्याला माहीत असणं हे आवश्यक आहे. यामध्ये एप्रिल एक एप्रिलला आपलं आर्थिक वर्ष सुरू होत असतं, त्याच्यापूर्वी जर अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला मांडला तर त्या सर्व काही ज्या अनुदानाच्या मागण्या असतील किंवा वित्तीय विधेयक असतील किंवा तेच विनियोजन विधेयक असतील यावरती पूर्णपणे चर्चा, मतदान, गिलोटीन वगैरे सर्व काही प्रक्रिया संसदेमध्ये पूर्ण होऊन त्याला मान्यता जी आहे ही एक एप्रिलच्या पूर्वी मिळेल. या अनुषंगाने या ठिकाणी एक फेब्रुवारीला हा अर्थसंकल्प मांडण्यात यावा अशा पद्धतीचं नियोजन या सभेमध्ये करण्यात आलेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी की आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते रेल्वेचा अर्थसंकल्प जो आहे हा फेबमध्येच मांडला जातो, शेवटच्या आठवड्यामध्ये, एक twenty five to twenty six फेब्रुवारीमध्ये. पुन्हा नंतर जुलै सोळामध्ये जो जी समिती नेमण्यात आलेली होती तिला एक महत्त्वपूर्ण विषय देण्यात आलेला होता. आता हा क्वेश्चन सेपरेट घेण्यासारखा होता, परंतु थोडंसं चर्चेमध्ये आपण लक्षात घेतोय, कारण एक्झाम ओरिएंटेड काही क्वेश्चन्स आहेत, त्या क्वेश्चन्सच्या अदर इन्फॉर्मेशनसुद्धा आपण इन बिटवीन क्वेश्चन्समध्ये देत असतो. तर शंकर आचार्य समिती जी आहे ही एक एप्रिल ते एकतीस मार्च हे जे आर्थिक वर्ष आहे या वित्तीय वर्षाची आवश्यकता काय आहे किंवा ती आवश्यकता असेल तर मग त्याची शक्यता पुढील भविष्यामध्ये तशीच आहे का, याची सर्व तपासणी करण्यासाठी ही समिती त्या ठिकाणी नेमण्यात आलेली होती जुलै सोळामध्ये. त्याचे K M Chandrasekhar, P V Rajaraman आणि राजीव कुमार हे देखील सदस्य त्यामध्ये राहिलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही समिती आपल्याला परीक्षेला विचारली जाऊ शकते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन्ही विधान इथं बरोबर आहे त्या क्वेश्चनमध्ये. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये बघूया आता, केंद्र सरकारचा अर्थसंकल्प कोणत्या कलमानुसार मांडला जातो? अतिशय सिंपल क्वेश्चन आहे. दोनशे दोन, एकशे बारा, एकशे दोन आणि दोनशे एक. तर राज्य सरकारचा जो आहे हा दोनशे दोन नुसार मांडला जातो आणि केंद्र सरकारचा जो आहे हा एकशे बारा याच्यानुसार मांडला जात असतो. ठीक आहे, म्हणजे घटनेच्या एकशे बाराव्या कलमानुसार केंद्र सरकारचा, तर दोनशे दोन कलमानुसार राज्य सरकारचा अर्थसंकल्प या ठिकाणी काय झाला, काय केलेला असतो, मांडण्यात आलेला असतो आणि आर्थिक कामकाज विभागामार्फत हा तयार केलेला असतो. हे सुद्धा आपण इथं लक्षात घ्यायचं आहे. आता अर्थसंकल्प मांडला जातो घट संसदेमध्ये, मग ही मांडण्याची घटनात्मक जबाबदारी कोणाची आहे असा प्रश्न देखील आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये राष्ट्रपतींची जबाबदारी ही अतिशय महत्त्वाची असते. घटनात्मक जबाबदारी केंद्र सरकारच्या वतीने आणि राज्य सरकारच्या वतीनं घटनात्मक जबाबदारी जी असते ही राज्यपालाची असते. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आता. दोन हजार एकोणावीस मधील अर्थसंकल्पामध्ये किती रकमेच्या वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही? अडीच लाख, तीन लाख, साडेतीन लाख, पाच लाख. आता पाच लाख आहे याचं उत्तर हे सर्वांनाच माहीत आहे. पाच लाखापेक्षा अधिक उत्पन्न असेल त्याच्यावरती टक्केवारी कशी आहे ही पूर्वीप्रमाणेच त्या ठिकाणी राहणार आहे. अडीच लाख ते पाच लाखच्या दरम्यान पाच टक्के होती, पाच लाखच्या पुढे दहा टक्के होती, अशा पद्धतीनं इथं ती टक्केवारी ही लागणारी आहे. आता यामध्ये तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करायचं आहे की आता पूर्वीप्रमाणेच म्हणजे पाच लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर किती, दहा लाखापेक्षा अधिक उत्पन्नावर किती टक्केवारी, हे सर्व कमेंटमध्ये मेन्शन करायचे, कारण हे पूर्वीप्रमाणेच राहणार आहे. फक्त मर्यादा जी अडीच लाखाची होती ती पाच लाखापर्यंत नेऊन ठेवण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अर्थसंकल्पीय तरतुदींनुसार किती क्षेत्रांपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दरवर्षी मिळणार आहेत? एक हेक्टरपर्यंत, दीड हेक्टरपर्यंत, दोन हेक्टरपर्यंत आणि तीन हेक्टरपर्यंत. या ठिकाणी क्षेत्र जे आहे हे हेक्टरपर्यंत दिलेलं आहे आणि निश्चितच याचा आन्सर जे आहे हे सर्वांना माहिती आहे. दोन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दरवर्षी तीन हप्त्यामध्ये म्हणजे चार महिन्यातून एक हप्ता त्यांच्यामध्ये अकाउंटवरती जमा होणार आहे. आता या याद्या किंवा ही जी योजना आहे ही सर्व योजना एक डिसेंबर दोन हजार अठरापासून लागू होणार आहे. म्हणजे एक अर्थसंकल्प मांडण्याच्या पूर्वीच्या काळापासूनच त्याला सुरू करण्यात आलेला आहे. एकतीस मार्च दोन हजार एकोणावीसपर्यंत पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये दोन हजार रुपयाचा जमा देखील करण्यात येणार आहे. असं असंघटित क्षेत्र म्हटलं तर शेतकरी सुद्धा त्यामध्ये येतात. आता याच्या व्यतिरिक्त आणखीन सुद्धा अर्थसंकल्पामध्ये जसं की कामगार आणि शेतकऱ्यांसाठी प्रा महत्त्वपूर्ण मुद्दा यामध्ये घेण्यात आलेला आहे, तो कोणता आहे? तर त्यामध्ये असंघटित क्षेत्र असेल, त्या असंघटित क्षेत्रामध्ये काही कामगार येतात. मग अशी जवळपास दहा कोटी कामगारांना मासिक निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शनसाठी पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये शंभर किंवा पंचावन्न रुपये महिन्यावरती आपण जर गुंतवणूक केली किंवा बँकेमध्ये भरले आणि तेच जर न साठ वर्षापर्यंत किंवा साठ वर्षांनंतर त्या ठिकाणी या पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजनेमधून तीन हजार रुपये महिना पेन्शनमुळे पेन्शन स्वरूपात मिळणार आहे. आता असंघटित क्षेत्रातील लोकांकरिता आहे, संघटित क्षेत्रातील लोकांकरिता ऑलरेडी एन पी एस सुरू झालेला आहे, ज्यालाच आपण महाराष्ट्र राज्यामध्ये डी सी पी एस असं म्हणतोय. त्यामध्ये दहा टक्के कर्मचारी स्वतः पेमेंटमधून टाकणार आहे आणि सरकार मात्र पूर्वी दहा टक्के टाकत होतं, तर ते आता मात्र चौदा टक्के या ठिकाणी सरकार स्वतः जमा करणार आहे, म्हणजे प्रति महिन्याला. ओके, कारण ही जी योजना आहे ही एक अंशदायी पेन्शन योजना म्हणून देखील या ठिकाणी नावारूपास आलेली आहे. आणि आता यामध्ये आन्सर तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, परंतु महत्त्वाची गोष्ट ही कधीपासून सुरू होणार आहे, तर एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून ही त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, जी एस टी अंतर्गत नोंदणी केलेल्या छोट्या लघु आणि मध्यम व्यापाऱ्यांना एक कोटी रुपयापर्यंतच्या वाढीव कर्जावरती किती टक्के अनुदानाची तरतूद केलेली आहे? आता थोडासा हा क्वेश्चन जो आहे हा थोडासा किचकट आहे, परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी एस टी सर्व सर्वत्र आता लागू आहे. छोटा उद्योग असेल, लघु उद्योग असेल किंवा व्यापारी असतील, यांच्यामध्ये जे एक कोटी रुपयापर्यंतचं वाढीव कर्ज त्यांना मिळायचं त्याच्यावरती या अर्थसंकल्पामध्ये दोन टक्के अनुदानाची तरतूद देखील त्यामध्ये केली गेलेली आहे. आता हे झालं व्यापारीसाठी, शेतकऱ्यांसाठी सुद्धा बघितलं, असंघटित कामगारांसाठी सुद्धा आपण बघितलं. आता असंघटित कामगारांमध्ये सुद्धा आणखीन काही गोष्टींमध्ये थोडी तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. जसं की दहा हजार रुपयाचं वेतन कमाल होतं अगोदर, ते कमाल वेतन एकवीस हजार रुपयापर्यंत केलं वेतनाची मर्यादा, आणि साडेतीन हजार रुपयाचं बोनस त्यांना मिळायचा अगोदर, तो आता सात हजार रुपयाचा बोनस या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधान निवडा. पुढील पाच वर्षात एक लाख गावांचे रूपांतर डिजिटल गावामध्ये करण्यात येणार आहे. दोन हजार एकोणावीस वीस साठीच्या एकूण सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या तीन पॉईंट चार टक्के वित्तीय तूट आहे. स्टँडर्ड डिडक्शन चाळीस हजारवरून पन्नास हजार रुपयापर्यंत वाढविण्यात आलेले.
उज्ज्वला योजनेचे लक्ष्य सहा कोटीवरून आठ कोटी मोफत एल पी जी जोडणी कनेक्शन्सचे वाढविण्यात आलेले आहे. आता योग्य विधान यामधलं निवडायचं आहे. पर्याय तुम्ही खाली जर बघितले, व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सरसुद्धा काढू शकता. म्हणजे असे काही क्वेश्चन्स असतात त्यांची स्वतः उत्तर देण्याची थोडीशी आवड विद्यार्थ्यांना असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा ते पॉज करून काढू शकता. यामध्ये सर्वचे सर्व विधानं जी आहेत ही योग्य आहेत, कारण यामध्ये जे पुढील पाच वर्षामध्ये एक लाख गावांचं डिजिटल गावामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. पहिलं जे लक्ष होतं ते सौभाग्य योजनेअंतर्गत वीज पुरवठा करणे हे होतं, आता डिजिटल गावामध्ये रूपांतर करायचं आहे. एकोणावीस वीसमध्ये वित्तीय तूट जी आहे ही राष्ट्रीय उत्पन्नाच्या तीन पॉईंट चार टक्के आहे. ठीक आहे, तर ते जी वित्तीय तूट आहे ही ईडी येत्या दोन वर्षांमध्ये तीन टक्क्याच्या आतमध्ये ठेवणं यासाठी सरकार कटिबद्ध आहे. स्टँडर्ड डिडक्शन चाळीस हजारवरून पन्नास हजार रुपयावरती नेण्यात आलेलं आहे. आणि म सर्वात महत्त्वाची एक गोष्ट, जी उज्ज्वला योजना होती, प्रधानमंत्री एल पी जी योजना, उज्ज्वला योजना नाव होतं त्याचं, सहा कोटीवरून आठ कोटी मोफत एल पी जी कनेक्शन्स त्या ठिकाणी सुरुवातीला सहा कोटीचं टार्गेट होतं, आता या ठिकाणी आठ कोटी मोफत एल पी जी जोडणीचे कनेक्शन या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आणखीन त्यामध्ये अशी आहे की दोन पॉईंट चाळीस हजारापर्यंतचं जे घरभाडं उत्पन्न आहे हे सर्वपणे सर्व करमुक्त या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. म्हणजे एक काही शेतकरी वर्ग असेल किंवा गरीब मागास वर्ग असेल, अगदी तशाच पद्धतीनं काही व्यापाऱ्यांसाठी सुद्धा आणि काही एक नागरिकांसाठी सुद्धा या याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. पियुष गोयल यांनी लोकसभेमध्ये हा जो अर्थसंकल्प मांडला त्यावरती अर्थसंकल्प मांडल्याच्या नंतर देखील मोदीज मोदीज अशा घोषणा देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या होत्या. अशा असा सुद्धा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये सुद्धा एक खिडकी योजना निर्मात्यांसाठी सर्व परवानग्यांसाठी सुरू करण्यात आलेली देखील आहे. मनुष्यबळ असेल किंवा शेतकरी असेल, गरीब आणि मागासवर्गीय असेल यांच्यासाठी सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. परंतु एक महत्त्वाची गोष्ट सर्वात ही आहे की अर्थसंकल्प मांडत असताना हंगामी अर्थसंकल्प पियुष गोयल यांनी एका चित्रपटाचं नाव लोकसभेमध्ये घेतलं होतं. तो कोणता चित्रपट आहे हे तुम्ही आन्सर त्यामध्ये कमेंट्स करायचं आहे. ओके, कारण थोडंसं एक महत्त्वपूर्ण अशाच प्रश्नांकडे आयोग देखील जाण्याचा प्रयत्न करतं, जे की थोडेसे स्पेशल असू शकतील. नेक्स्ट क्वेश्चनकडे आता आपण जाऊया. त्यामध्ये योग्य विधान निवडायचं आहे. मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी स्वतंत्र विभागाअंतर्गत दीड करोड रुपयाची योजना किंवा तरतूद करण्यात आलेली आहे. निर्गुंतवणुकीचं लक्ष्य जे आहे हे ऐंशी हजार कोटी रुपये इतकं ठरविण्यात आलेलं आहे. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. मत्स्य व्यवसाय प्रोत्साहन देण्यासाठी एक स्वतंत्र विभाग जो आहे त्या अंतर्गत दीड हजार कोटी रुपयांची तरतूद देखील अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. शेती असेल किंवा संलग्न क्षेत्र असेल, या संलग्न क्षेत्रांतर्गत या गोष्टी आपल्याला विचारात घ्यायच्या आहेत. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे, पशुपालन व मत्स्य व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज दरात किती टक्के सवलत देण्यात येणार आहे? एक टक्के, दोन टक्के, तीन टक्के आणि चार टक्के. आता पशुपालन व मत्स्य व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजदरामध्ये दोन टक्क्याची सवलत करण्यात येणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट त्यामध्येच आहे की नियमितपणे आणि वेळेवर जर व्याज भरणा केलेला असेल शेतकऱ्यांनी तर त्यामध्ये व्याजदरामध्ये तीन टक्क्याची सवलत देखील त्यांना दिली जाणार आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये कर्जाच्या पुनर्बांधणी पूर्ण कालावधीत व्याजदरामध्ये दोन टक्क्याची सवलत यामध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. म्हणजे नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये कर्जाची पुनर्बांधणी करण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यामध्ये सुद्धा कपात या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. आता या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपण एक्झाम ओरिएंटेड दृष्टिकोनाने विचारात घेतलेल्या देखील आहेत आणि त्या अनुषंगाने आपल्याला परीक्षेत सुद्धा विचारल्या तर त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी नोंदवल्या गेल्या पाहिजेत. ओके, तर अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प जो आहे यामध्ये बऱ्याच काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था ही एक सहाव्या क्रमांकावर झेप घेणारी, म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये सहाव्या क्रमांकावर झेप घेणारी योजना म्हणून या ठिकाणी आकडेवारी प्रसिद्ध झालेली देखील आहे. आता यामध्ये जे पी डी एफ आहे किंवा या क्वेश्चन्स आहेत, या क्वेश्चन्समधून नोट डाऊन तुम्ही महत्त्वाची माहिती ही जी आहे ती घ्यायची आहे आणि अधूनमधून जे क्वेश्चन्स विचारलेले आहेत ते कमेंट्स देखील करायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगायचं आहे आणि अधून नवीन काही माहिती याच्या व्यतिरिक्त राहिलेली असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करू शकता, जेणेकरून इतर विद्यार्थी ते पूर्णपणे वाचून त्यांना सुद्धा त्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. ओके, तर यामध्ये तुमच्याकरता एक शेवटचा लास्ट क्वेश्चन असा आहे आणि तो खूप सोपा देखील आहे आणि त्यामध्ये तुम्ही थोडीशी माहिती तुमची सुद्धा ॲड करू शकता कमेंटच्या आन्सरमध्ये. दोन हजार एकोणावीसमधील मोदी सरकारचा बहुचर्चित हंगामी अर्थसंकल्प लोकसभेमध्ये कोणी मांडला? अरुण जेटली, पियुष गोयल, नरेंद्र मोदी आणि यापैकी नाही. खूप सिंपल क्वेश्चन आहे, आन्सर देताना सुद्धा तुम्हाला थोडंसं हसू देखील येईल, परंतु एक तुम्हाला होमवर्कसाठी एक अधिकृत क्वेश्चन्स देणं देखील महत्त्वाचं आहे. तर या क्वेश्चन्स या व्हिडिओमधून तुम्हाला अर्थसंकल्पाबद्दलची माहिती मिळालीच असेल असं अशी इच्छा बाळगून आपण नेक्स्ट आपल्या लेक्चर्समध्ये भेटूया. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.